एक झालं एक.
हाय फ्रेंड्स, माझ्या युट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. हे बघा आपण काय केले आज. दीदीच्या पप्पांची फरमाईश, दीदीच्या पप्पांची फरमाईश आहे बरं का ही.
हम्म
आता म्हणताल हे काय आहे, तुम्हाला मी दाखवते, जवळ घेऊन दाखवते.
ती काळा कुत्रा आहे का मी
अहो जवळ घ्या किती मोबाईल, म्हणजे मग ती ब्लर होत आहे का काय होतंय काय कळणार आहे आपल्याला.
थांब ना, खाऊन दे ना मला. खाऊन दे ना मला आधी, थांब ना.
माझं तोंड दिसतं तुम्हाला बोललेलं, त्याच्यामुळं नाही काय बोलत.
काय बोलू पण नको तू आता, खाऊन दे मला. नको तुला काय अडचण आहे काय? तर अशाच्या पद्धतीने दीदीच्या मम्मीने काय काय केले बघा. काय काय
खेकडा भजी केल्यात, लय दिवस झालं मला खायचं होतं, पण उपास असल्यामुळे मला काय खाता येणार नाहीये. हे दीदीच्या पप्पांसाठीच मी केले. तर मला उद्याच्याला कांद्याचं आहे फक्त.
हे आहे काय
हा आळूवडी मला दोन
पाण्याच्या वड्या,
सकाळी आणलेली बघा पाणी जाऊन.
हे आहे कांदा भजी.
हे एवढं टाकावं निघलंय माझं. हलवू नका की ब्लर होत असेल लय.
हम्म.
श्रावण महिना म्हणलं की अशा चटपटी चवदार मस्तपैकी करून माणूस खात. तुम्हाला दाखवते. ह्या दीदीच्या बाबांना काही दाखवता पण येत नाहीये.
हम्म, दाखवा तुम्ही. हम्म.
मला एका डोळ्याने पण म्हणजे नाही का असं होतंय, त्याच्यामुळे सांगू नाही शकत आहे. इकडे बघा छान छान जमल्यात का नाही तेवढं सांगा.
जमलं जमलं.
साधं सिंपल पद्धतीचं केलंय, मला जास्त नाही येत काय करायला, मला येत बी नाही एवढं काय करायला बघा, पण ट्राय केलंय थोडंसं करण्यासाठी नाही का असं. तर आमच्या बारामतीत खूप दुःखद घटना घडली बघा, वाईट झालं, त्याला होऊ द्या, वाईट झालं, मोठा ॲक्सिडेंट झाला आमच्या इथं बारा बारामतीत आमच्या एकाच घरातले चार जण गेली. वाईट झालं. कुणाचं पण असावं चांगलं असावं, त्याच्या मागं आपलं असावं चांगलं, असंच असतं बघा. ते तुम्हाला खोटं नाही सांगत. आता डोळा बघा माझा कसा झालाय, गुलाबी गुलाबी, जणू काय त्याला हीच लावलंय आयलायनर, तर तसं काय नाही. तर रांजणवडी हो का, अहो मलाच माहित नव्हतं किती रांजणवड्या मला आल्या ते. तीन रांजणवड्या आल्यात ह्या ठिकाणीच दोन आणि पुढे एक इथं इथं डोळ्याचे ते, अशा तीन रांजणवड्या मला आल्यात. तर हो काय पोरगी आपली काय करते बघा.
काय म्हणते ग? तिला त्या दिवशी बुक्स भेटलेलं होतं, तुम्ही तर बघितलंच असेल लाईव्हवर जे होते तेच.
चला
तर काय म्हणता, हे दीदीच्या अवकाळी कधीही व्हिडिओ काढतात, त्याच्यामुळे मला लय राग येतो. जाऊ द्या, धरा बोला, धरा ना मला ती करपल तिकडं. तुमच्या का का बसून खायचं करावं लागतं इथं मला उठून.
हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आज सोमवार, तसला भावाचा उपवास पण असतो. साक्षीने उपवास धरला आहे आणि मला केलं बे आळूच्या वड्या, कांदा भजी मस्तपैकी छान, खूप छान रेसिपी बनवली. आपलं काय नुसतं खायचं काम करायचं असतं, कशाला नाव नाही ठेवायचे अन्नाला, नाहीतर उपाशी बसावं लागतं. हे बघा माझं चिंगुडं हाय का.
काय झालं बाईला? मी डॉक्टर आहे.
आता हे डॉक्टर आहे म्हणते शाळेत बी जात नाही स्कूलला. हम्म आणि डॉक्टर आहे म्हणते स्कूलला जाते का विचार बरं, स्कूलला जाते का म्हणते ते रडतात सारखे.
नाही तो झालं का?
मिस म्हणते तुझी रडते.
नाही तो
आमच्या चार हा बघीन नंतर. आमचे चार दिवस सुट्ट्या ह्याच्यातच गेल्या त्याच्या दुखण्यातच. हा बायकोच्या दुखण्यात गेल्यात म्हणलं की मग
काय ना काय काय ना काय
चालायचं आता काय करायचं, दवाखाना महाग असल्यावर काय करायचं आता.
कोण आहे दुसरं करायला आपल्या घरात सांगा.
त्याला रांजणवाडी आली, ते रांजणवाडीतच आमचं चार दिवस गेलं. त्याला पहिल्यापासून मी दवाखान्यात चल म्हणत असतो, पण ते नकोच म्हणते दवाखान्यात यायला.
बघा बघ कसं झालंय, जमलंय का मला?
नाही जमायला काय झालं आता दवा.
बघा ना,
तर या खायला सगळ्यांनी.
बघा खाऊन म्हणजे मला
हा का कशी केली रेसिपी सांगा. खेकडा भजी केलं तिने, सगळं छान करते पण नुसतं आपलं हेच करते, नुसतं लयपणा करते. खायला अशी खेकडा.
हाय का? याला काय बी खायला द्या,
करू नको खा.
काय बी खायला द्या, ती नकोच म्हणणार आहे. पहिला नकोच असतो तिच्या तोंडात शब्द.
जाऊ दे. कसं झालंय?
छान झाले, कुरकुरीत झाले.
सिरियसली
खाऊन बघ.
उपास आहे बाळा माझा.
चांगलं झालं म्हणलं तरी खा, कसं झाले विश्वास नसतो, मग खाऊन बघ ना मग. हं?
काय काय माणसं खोटं बोलतात का नाही ड्रायव्हर असल्या, मग म्हणलं खरं खरं सांगा
छान झाले. हा,
येतंय का जमतंय का बघा. एका डोळ्याने बघून बघून कंटाळली मी. आता काय सांगायचं तुम्हाला, रांजणवाडीचा खेळ. तिला माझ्याकडेच येत होतं, दुसरी माणसं नव्हती तिच्याकडं.
कोणाकडं?
रांजणवाडीकडे ती माझ्याकडे आली आहे. द्या इकडं.
हं, हं. बोला.
लय वैतागलाय जीवा जीवाला, काय सांगायचं का. नको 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 झालंय नुसतं गय माय, बेकार झालंय. चांगलं करा ना, ही गाबडी खातच नाही म्हणून मला लय राग येतो बघा. हो का, पहिल्यांदा ट्राय केले मी, आधी करायचे बरं का, माझ्या मम्मीकडे होती तेव्हा. आता लग्न झालं पहिल्यांदाच केलं का नाही बाबा खेकडा भजी मी, नाही तर साधे भजी करते का नाही.
हं, छान केलं,
हम्म टेस्टला दिलंय मी त्यांना बरं का.
कुरकुरीत केलं.
ही हे बघा, हो का, ही नकरेली बाई लय आगावपणा करते. दिदे आरसा फुटला की रट खाचीला बाद झालं तसली थेर चष्मा लागल ठेव तिथं. थांबाव घेऊ द्या तिच्याकडनं चष्मा पिशमा. धराव ही डॉक्टर शाळेत जायला नको डॉक्टर बनतीच वय. धराव ही अय दे इकडे चष्मा. तुला मी चष्माच्या बाबतीत लय वेळा सांगितलंय तसलं थेर नाही करायचं. लागला चष्मा एक तर आधीच बाप आहे.
या सर्वांनी कुरकुरीत भजी खायला. हो का, लय छान केलं. हो का, या. मला काय उपास बिपास काय नसतो, त्यामुळे खायचं असतं.
जेवण
हा,
करा की जेवण आता मग डायरेक्टली.
जेवणच आहे की
हे असं कसं खाली बसून का एवढी मेथीची भाजी केली, चपात्या केल्यात. अहो हे डबा नेत नाहीत ना, मी खोटं नाही सांगत. मी ह्यांच्यासाठी याच्या आधीच स्वयंपाक असतो, विचारा तोंडावर माग पुढं बी नाही असतो का नसतो. याच्या आधी माझा स्वयंपाक असतो कामावर याच्या आधी, माहितीये का? कुठे फोन करणार मी, कुठे हो हा इथं इथं तवर चहा ठेवायचा, माहितीये का? खोटं म्हणू द्या मग बघते मी ह्यांच्याकडे बराबरच. एवढं प्रेम करणारी बायको भेटली बघा, मग बोलावं तुम्हीच.
मग कशा म्हणजे मला बोलू द्या.
खायचे ठीक आहे. अहो काय ड्रॅगन फ्रूट दाखवा बरं इकडे, द्या की इकडे बोलू द्या बाई मला. काय तुमचं चाललंय? बस झालं आता.
आता म्हणली बोलू द्या. कसं असतंय बघा.
आधी चटक लावायची आणि न्यायचं. आता उपास धरणार आहेत मॅडम आमच्या. भावाचा उपास सकाळी सोडणार आहे आता. धरा म्हणला आता उपास धरायचा तर धरा, आता काय करायचं. हं?
अरे कुठं गेला? कुठे गेला तो?
काय म्हणताय मग, झालं का तुमचं जेवण वगैरे? किती वाजल्यात? आमचं घड्याळ बंद पडले त्यामुळे काय कळणार सुद्धा किती वाजल्यात.
गॅस बारीक आहे का?
सव्वा नऊ वाजल्यात.
गाड्या बंद पडले.
<laughs> हो का? हे बघा, सारखं घरात ना आत बाहेर आत बाहेर करते. झालं बारकं खोकला बाळ झाला आता आहे का?
दाखवा की ते आणलेलं भजी दाखवा की. तुमच्या इथनं ताट घेऊन गेलते म्हणजे. तिथं
काय
त्यामध्ये एक कॅमेरा करतो. हो का?
सांगा ना.
गेलं तिकडे पळून. ते काय होतंय, कॅमेरा हलतोय सारखा, त्यामुळं ब्लर होत असेल. आपला साधा अँड्रॉइड मोबाईल आहे. हे बा काय आणलंय.
ड्रॅगन फुल
हो का? हिला फळं म्हणलं की लय आवडतात, जेवाय म्हणलं की नको.
जावा घेऊन ये इकडं.
आणि ड्रॅगन फ्रूट
भाजी
कटिंग फुल.
कुठे? हा दाखव.
हो का, माझ्या हाताला चाकू कापलाय. नाही म्हणत हो का, लय जोरात चाकू कापलाय हो का.
तुला तर पारितोषिक द्यायला पाहिजे. उद्योगपद
रक्त एक येत नाही.
उद्योगरत्न पुरस्कार द्यायला पाहिजे. हे बघा माझं चिकुड. जेवाय नको, स्कूलमध्ये मी तसा डबा ठेवून येतं काय खाई, घरी आल्यावर खातं. जेवायचं म्हटलं की लय कंटाळा येतो त्याला.
लय जोरात कापलाय हो का. इथे
हां,
हो का, इथे बी कापलंय, रक्तच येतंय हो का. लय जोरात कापलंय.
व्यवस्थित जरा हे करत जा ना मग.
चिकन इथे एक कापलं, इथे एक कापलंय.
कटिंग.
कटिंग ही करून देत होती हिला.
हां, जर बोल
नको आता भूक लागली या.
धर की बोल आता.
खिचडी खावी खायला तर बघा हो का, उपास आहे पण खायला बघा काय काय आणलंय ह्यांनी.
धर की आता मी आणतो भाजी
उपास आहे बरं का. नायलॉन चिवडा आणलाय, चिक्की इतकी फ्रेश आहे ना काय बोलूच नका. पुन्हा वेपर्सचा पुडा आणलाय, हो का, वेपर्स आहे इकडं, नायलॉन चिवडा आहे आणि चिक्की हो काय दिसते का नाही चिक्की काय माहिती. आता काढत नाही कारण आता माझ्या हाताला लागले त्याच्यामुळे काही सुचत नाही. आता हे आमचा गणपती बाप्पा मोरया बघा,
कोण
आहे का हे ना आमचं छोटू दमाने. हिला आधी जेवाय वाढलंय बरं का, आहे का ना दिद्या? काय खाल्लं मायणी माझ्या?
डेव्हिड फुल.
ड्रॅगन फूडीच्या लक्षात पण राहत नाही तिने काय खाल्लंय नाही का. वरण भात चारला आता तिच्या बापापाशी दिलता मी स्वयंपाक करुस्तवर, तर मग ती ड्रॅगन फूड आता तर जस्ट चाललंय तीच सांगते, दुसरं काही सांगत नाही ती. असं आहे तिचं का. अशा दळून होत्यात.
त्यात काय?
त्यात वरण आहे, इकडं भात आहे, ती खिचडीची न्या वाट आहे तिकडं.
हा, या डब्यात.
हा कसल्या डब्यात काय माहित काय आहे आता, मला तरी काय माहिती आता इथं कसं काय मला कळणार आहे.
या डब्यात.
बरं ती भाज्याचं ताटाकडे द्यायच्या, चटाचट भाजतंय मला, कापतंय बी भाजतंय बी, काय सुसाना एक तर त्या डोळ्याने जाळं केला त्या डोळ्याचं नुसतं वैताग आलाय. या की व घेऊन इकडं ताटाना भाज्याचं तर आ
हा. हा.
एका भाज्याचं भजी येतं ती त्यांना त्यांच्या मम्मीचंच भजी लय आवडत येतं, माझ्या हातचं नाही आहे का नाही. सासूबाई आमच्या भजी लय छान बनवते त्या. आता मला नाही येत एवढं भजी बनवा, पण त्या छान बनवतात बघा.
जाते का म्हणजे?
नको
नाही.
मी इथंच बरे आहे आपली.
बोलावले तुला ना.
नको मी इथंच बरे आहे, मला नको कुठं.
जा.
आता ह्यात तळून बघा खमंग होईल मस्तपैकी.
नेऊ का कुकर नेऊ ना?
कुकर बिन्यान वरणाचं बिन्या सगळं गरम केले. तर चला मग भेटायचं आता पुढच्या व्हिडिओमध्ये. चला आता ही ह्यांना जेवाय बिवाय वाढती स करते. एक दिवस जरी उपास असला तर बायकांचं तोंड बघा, कारण त्यांना काम करून सगळं करायचं असतं, नुसतं बसून नसतंय. काय काय असतं तर ते बसणाऱ्या, पण आमचं तसं नाही ना हो, काम करत करत सगळं बघावं लागतं. पुरला आणायचं, सोडवायचं, स्वयंपाक, नाश्ता. नाश्ता म्हणजे कसं ह्यांना द्यायचं सकाळचं, तर पण आज काही दिलंच नाही मी. दिला मात्र डोसं करून दिलं, रवा डोसा इमर्जन्सी त्यांच्या शाळेत डोसा. नुसतं रोजचं वैताग आहे यांच्या शाळेत बी, वाईज रोज ह्याच्यानुसार असतं. लयच बाई तिखट लागलं डोळ्याला गे माय. चला आता माझी काही कॅपॅसिटीच नाही राहिली. चला बाय बाय.